गेलेला आहे ना? अरे गेली काही एकटी. गुड इव्हनिंग सर्वांना. आणि माहिती का, चालली कामावरती आता आणि मी तुम्हाला क्लिप दाखवते पुढे कसली क्लिप आहे. तर ते ना साई पालखी चालली, तर मध्येच ते आम्हाला दिसली, तर त्याची मग म्हटलं चला तुम्हाला पण दर्शन देते सर्वांनाच. त्यासाठी मी छोटीशी व्हिडिओ क्लिप काढली आणि पुढे निघाली. तर आता कामावर चालली आहे. एवढी गर्दी, एवढी गर्दी, खूप सारी गर्दी त्या पालखीमध्ये, साई भक्तांची खूप सारी गर्दी. तर चला बघा तुम्ही आणि खरं सांगते दर्शन घ्या, कारण खूप मनाला प्रसन्न वाटेल तुमच्या. कारण साई पालखी म्हणलं सर्वांच्याच मनाला प्रसन्न वाटते. त्यासाठी छोटीशी क्लिप काढली मी आणि तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. खूप गर्दी होती, काढायला जमलं नाही तरीसुद्धा काढण्याचा प्रयत्न केला की तुमच्यासोबत शेअर नाही करायचं मग कोणासोबत शेअर करायचं ह्या उद्देशाने. तर चला बघा आणि सर्वांनी दर्शन घ्या आणि हां, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता काय माहिती कुठल्या विषयावर व्हिडिओ राहील पुढचा. तर मी चालली रस्त्याने. हां, हे माझ्या सोबतीचे आहेत, ते बघताय कोणासोबत बोलते म्हणून. तर चला बाय, इथेच एंड करते व्हिडिओला. काळजी घ्या सर्वांनी. आणि हो, जी काही असेल ना कमेंट, ते तुमची कमेंट लगेच मला कळवा की स पालखीचं दर्शन घेतलं का नाही म्हणून ते. आणि घेतलं नसेल तर नक्की घ्यावं बरं का. तर बाय इथेच.